नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण सोयाबीन, कापूस, हळद, मूग आणि लाल मिरची पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सुरुवात करूयात सोयाबीनपासून. जागतिक आणि अमेरिकेच्या सोयाबीन उत्पादनात घटीचा अंदाज USDAनं दिल्यानंतर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावातील सुधारणा कायम आहे. सीबॉटवर आजही सोयाबीनचे भाव वाढले होते. सोयाबीनचे वायदे आज दुपारपर्यंत $10.56 प्रति बुशेल्सवर पोहोचले होते, तर सोयाबीन $309 प्रति टनावर होते. देशातील बाजारात मात्र चढउतार सुरूच आहेत. आज प्रक्रिया प्लांट्सने खरेदीचे भाव 4400 ते 4500 रुपयांच्या दरम्यान काढले होते. बाजार समित्यांमधील दर पातळी मात्र 3900 ते 4100 रुपयांच्या दरम्यान होते. सोयाबीनच्या भावात काहीसे चढउतार येऊ शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हळदीला वाढती मागणी आणि कमी आवक यामुळे हळदीच्या भावात सुधारणा दिसून आली आहे. गेल्या 3 दिवसांमध्ये हळदीचे भाव बहुतांश बाजारांमध्ये क्विंटल मागं 700 रुपयापर्यंत वाढलेले होते. हळद पिकाचे वाढत असलेले नुकसान आणि सध्याची टंचाई याचा परिणाम बाजारावर दिसून येतोय. आज देशातील बाजारात हळदीला सरासरी 13,000 ते 16,000 रुपयांचा भाव मिळाला. नव्या मालाची आवक पुढील 3 आठवड्यांमध्ये जोर धरू लागेल, त्यामुळे दरात काही आठवडे चढउतार राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात लाल मिरचीचा भाव मागील काही आठवड्यांपासून दबावात दिसतोय. महत्त्वाच्या लाल मिरची उत्पादक राज्यांमध्ये भाव कमी झाले आहेत. आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटक या मिरची उत्पादक राज्यांमध्ये नवा माल बाजारात येतोय. आवकेचा दबाव वाढत असल्याने भाव पातळी कमी झाली. सध्या बाजारात लाल मिरचीला वाण आणि गुणवत्तेप्रमाणे 13,000 ते 18,000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. बाजारातील मिरचीची आवक आणखी काही आठवडे कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात सध्या मुगाची आवक काहीशी कमी झालेली दिसते. मात्र यंदा देशात मुगाचे उत्पादन आणि आयात वाढते आहे, त्याचा दबाव दरावर दिसून येतोय. मुगाला उठाव असला तरी भाव पातळी आजही हमीभावापेक्षा कमीच दिसते. देशातील बाजारात सध्या मुगाला सरासरी प्रति क्विंटल 6,500 ते 7,500 रुपयांच्या दरम्यान गुणवत्तेप्रमाणे भाव मिळतोय. मुगाची बाजारातील आवक आणखी काही आठवडे कायम राहील असा अंदाज आहे, त्यामुळं दरावरही दबाव राहू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. कापसाच्या भावावरील दबाव आजही कायम होता. आंतरराष्ट्रीय बाजारात आजही कापसाचे वायदे 67.85 सेंट प्रति पाऊंडच्या दरम्यान होते. तर कॉटलुक ए इंडेक्स म्हणजेच हजर बाजारातील कच्च्या कापसाच्या भावाची सरासरी 77.45 सेंट प्रति पाऊंडच्या दरम्यान होती. देशातील बाजारातही कापसाची आवक कायम आहे, त्यामुळे देशातील बाजारात सध्या कापसाचा सरासरी भाव 6,800 ते 7,200 रुपयांच्या दरम्यान आहे. देशातील बाजारावर सध्या आवकेचा आणि कमी उठाव या घटकांचा दबाव आहे. जानेवारीतही देशातील बाजारात कापसाची आवक चांगली राहण्याचा अंदाज आहे, त्यामुळे भाव पातळी स्थिर राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हे होताच आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण रोज सायंकाळी 5 वाजता आपल्या महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.